राज्यात परभणीची कापूस जिल्हा म्हणून गणना होते. मानवत हे तालुक्याचं ठिकाण जिल्ह्यातील शेतीमालाचं प्रमुख व्यापार केंद्र आणि मराठवाड्यातील कापडाची प्रमुख बाजारपेठ म्हणून प्रसिद्ध आहे. काही दशकांपूर्वी या बाजारपेठेत हातमाग आणि त्यानंतर यंत्रमागावर सुती कापड विणले जायचे. कालौघात कापड निर्मिती बंद झाली. स्वातंत्र्यपूर्व काळात निजाम राजवटीत 1930च्या हैदराबाद कृषी बाजार अधिनियमानुसार 6 नोव्हेंबर 1943 रोजी मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना झाली. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर त्याला 1963चा महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री नियमन अधिनियमन लागू झाला. त्यावेळी बाजार समितीचं कार्यक्षेत्र तत्कालीन पाथरी तालुक्यातील 80 गावांपुरतं मर्यादित होतं. पुढे बाजार समितीचं विभाजन होऊन 25 जुलै 1991 रोजी पाथरी येथे स्वतंत्र कृषी उत्पन्न बाजार समिती स्थापन झाली. त्यानंतर मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीचं कार्यक्षेत्र 54 गावांपुरतं मर्यादित झालं. पुढे 5 हेक्टरवर शेतीमाल खरेदी विक्रीसाठी आवश्यक गोदाम, कार्यालय, रस्ते, पाणी पुरवठा आदी पायाभूत सुविधा तयार झाल्या. परवानाधारक 21 आडते, 225 खरेदीदार, 14 प्रक्रियादार, सुमारे 350 हमाल या बाजार समितीत आहेत. सभापती पंकज आंबेगावकर, उपसभापती नारायण भिसे यांच्यासह 18 सदस्यांचं संचालक मंडळ सुद्धा या समितीचं आहे.